जशा फेस्टिव्ह सीझनसाठी, वेडिंग सीझनसाठी, सणासुदीला.
याच्यामध्ये ब्लॅक पण आलं ना बघ, संक्रांती स्पेशल ब्लॅक.
वा वा वा, संक्रांत स्पेशल सही. वा वा वा, खूप रिझनेबल रेट मधलं पार्सल आलेलं आहे. हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली, सोनाज आर्ट अँड व्लॉग्स मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एका खास ठिकाणी पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे. तर मी तुम्हाला पुण्यातल्या एका मोठ्या साडीच्या होलसेल डेपो मध्ये घेऊन आलेली आहे. आता लग्न सराई आहे, सणासुदीला सुरुवात होत आहे, त्यामुळे इथे तुम्हाला खूप मस्त असं कलेक्शन होलसेल दरात मिळणार आहे. विशेष म्हणजे तुम्ही इथे सिंगल पीस घ्या किंवा बल्क क्वांटिटीमध्ये घ्या, तुम्हाला सगळं होलसेल रेटमध्येच मिळणार आहे. तर आज पण आपण काहीतरी एक नवीन कलेक्शन इथलं एक्सप्लोअर करणार आहोत. तर आज कसं कलेक्शन आहे, काय प्राइस रेंज आहेत हे तुम्हाला थोड्याच वेळात कळेल, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आज आपण बघूयात काय काय इथे खास कलेक्शन आलेलं आहे. Shri Gayatri textile market. आता हे गायत्री टेक्सटाईल मार्केट तुम्हाला फुरसुंगी इथे Mantarwadi chowk आत जो ओढा आहे ओढ्याच्या अगदी बाजूलाच आहे. गायत्री या नावाचे फुरसुंगीमध्ये अनेक शॉप आहेत, पण जे मेन होलसेल शॉप आहे ते तुम्हाला ओढ्याच्या बाजूलाच मिळणार आहे. त्यामुळे शॉपिंगला जाताना तुम्ही मेक शुअर करा की आपण योग्य शॉपमध्येच चाललेलो आहोत का, कारण या शॉपमध्ये तुम्हाला पाहिजे असे होलसेल रेटमध्ये कलेक्शन मिळणार आहे. तर बघा आता सीझन आहे तर खूप सुंदर असं पार्सल आत्ताच रिसीव्ह झालेलं आहे. बघा ते ओपन करायचं झालेत आणि शेड्स बघा खूप छान छान असे शेड्स आलेले आहेत. एकदम छान अशा पैठणीमध्ये कलेक्शन आलेलं आहे. शेड्स बघा इथे लागत आहेत अशा पद्धतीने.
हे पण आपलं ऑर्डरचं आहे. मग तसं जसं पार्ट्याचं ऑर्डर असतं तसं आपण डिवायडेड करून टाकतो ते.
अच्छा, हम्म, म्हणजे हा ऑर्डरचा आहे का माल?
म्हणजे ऑर्डरमध्ये सारखं दिवसभर ऑर्डर असतं आमचे.
वा, तर बघा किती शेड्स आहेत, किती सुंदर सुंदर शेड्स आहेत.
होलसेल आहे ना, होलसेलमध्ये दुकानदाराला माल वेगवेगळे बुटी आहे, वेगवेगळे पार्ट येणार मला.
येस येस येस, इथे बघा अशा पद्धतीने सगळं. तर बघा अशा पद्धतीने इथे पार्सल झालेले आहेत. रोज पार्सल जेवढे येतात तेवढेच पार्सल जातात सुद्धा, म्हणजे ऑर्डर्स तेवढे असतात. आता काही पार्सल्स फोडायचे चाललेले आहेत. नक्कीच आपण यातलं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहोत, वेगवेगळ्या पद्धतीचं, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये एकदम छान प्रीमियम क्वालिटीचं फेस्टिव्ह सीझनसाठी बेस्ट असं कलेक्शन आलेलं आहे.
रोज नवीन कलर, रोज कलर बघायला भेटणार, रोज फ्रेश माल असतो आपला.
अच्छा, मी तुम्हाला दाखवते.
आलं नथ नथ आलं बरं का.
अच्छा, नथवाली आली आहे का?
हा, आता लेटेस्ट नथमध्ये चाललंय, आताच माल आलेला आहे.
वाव, सो खूप छान अशी नथवाली साडी आलेली आहे.
हा, मार्केट
अशी
पदर वगैरे एकदम छान येणार तुमचं.
तर हा पार्सल आता ओपन करायचा चाललाय. बघा खूप सुंदर अशी साडी आहे.
पूर्ण प्युअर वगैरे सिल्क वगैरे एकदम छान आहे. नथ बुटे
सूत बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल ती किती अशी सॉफ्ट साडी दिसते दिसतानाच. आणि बुट्टी बघा, खूप सुंदर अशी बुट्टी आहे.
ट्रेंडिंग चालू बुटी एकदम प्युअर नथचं आहे. कसं बघा कलर आलं त्याच्यात, एकदम सॉफ्ट आहे प्युअर सिल्क.
आणि एकदम असं फॅब्रिक बघा तुम्ही, खूप सुंदर सॉफ्ट फॅब्रिक आहे.
आणि याची रेंज जर जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच मी रेंज याची सांगेल आणि शेड्स सुद्धा दाखवेल.
रेट आता
तर बघा किती छान छान कलर शेड्स आहेत.
एकदम मस्त नवीन कलर आलं बरं का, शेवाळ कलर, एकदम सुंदर शेवाळ कलर आहे.
हा, शेवाळी कलर, इथे छान छान शेड्स आहेत.
कॉस्मोट मध्ये
क्यों
हे बघा, कस्टमरचा पण फोन आलेला आहे हँडबॅगमध्ये.
अच्छा, ऑर्डर हे साठी का?
हे बघा, स्पेशल याच्यामध्ये ब्लॅक पण आलं ना बघा, संक्रांती स्पेशल ब्लॅक, एकदम भारी कॉम्बिनेशन येणार तुम्हाला.
वा वा वा, संक्रांत स्पेशल सही. बघा किती सुंदर वाटतोय ब्लॅक शेड सुद्धा, खास संक्रांतीसाठी.
ब्लॅकचं कॉम्बिनेशन एकदम भारी येणार.
अजून वेगळे असे पण पार्सल झालेत बघा, वर्क ब्लाऊज असे सुद्धा आलेले आहेत, सेल्फमध्ये आहेत हे बघा.
घडी बा.
तर बघा आता एक स्पेशल कलेक्शन त्यांनी आणलेलं आहे, त्याचंच पार्सल हे फोडत आहेत, पूर्ण हे ऑर्डरचा माल आहे. आणि आता तसा थंडीचा सीझन पण आहे, इवन तुम्ही गिफ्टिंग पर्पजसाठी सुद्धा हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्हाला आता थोड्याच वेळात कळेल की ह्याच्यात एक्झॅक्टली काय आहे. बघा खूप पार्सल आलेले आहेत, ॲज युजल गोडाऊन असल्यामुळे इथे हे पार्सल असे असणारच. तर चला, पार्सल तर फायनली ओपन झालेलं आहे, तुम्हाला कळेलच की आता याच्यात काय आहे. So little suspense for you all. तर सस्पेन्स तुमच्यासाठी थोडंसं मी ताणते. तर बघा, वाव, खूप छान असे बघा अशा पद्धतीचे दोहर याच्यात आहेत.
हे आता साड्या देतो नाही, साड्या जागेवर हे पण आता आहेर देते बघा, बेडशीट असं फॅब्रिक
येस, गिफ्टिंगसाठी ना, वाव. तर हे थंडीसाठी पण बेस्ट आहे. सेट आहेत ना हे पूर्ण म्हणजे?
सेट आहे, बेडशीट, दोन पिलो कवर सगळे असते.
अच्छा, दोहर प्लस बेडशीट. अच्छा, दोहर पिलो कव्हर आणि बेडशीट आहेत का याच्यात?
हा, बेडशीट बघा और विथ कॅटलॉग सगळं आहे.
अच्छा, पूर्ण सेट आहेत बघा अशा पद्धतीचे, पूर्ण असे कॅटलॉग आहेत आणि प्रॉपर त्याचं हे पार्सल फोडायचं चाललेलं आहे आणि याचा पूर्ण त्यांच्याकडे स्टॉक आलेला आहे.
हा, माझा हात बघ, हे तर ठेवतो ना फोन लावा. हे बघा, सगळं हे सगळं ऑर्डरचा माल आहे.
अगदी बघा आता इकडे सगळे, तर हे सगळं ऑर्डरचं आहे बघा, अशा पद्धतीने सगळं इथे ठेवलेलं आहे आणि खूप छान असे सेटचं कलेक्शन, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, वेगवेगळे शेड्स आहेत, भरपूर स्टॉक आलेला आहे आणि हे सगळं ऑर्डरचं आहे बघा. हे तुम्ही स्वतःसाठी तर घेऊ शकता, पण एक रिटर्न गिफ्ट म्हणून खूप बेस्ट ऑप्शन आहे या लग्न सीझन मध्ये बघा अशा पद्धतीने.
हे पण आपल्या गिफ्टचं ऑर्डर आलेलं आहे सगळं.
हे गिफ्टची ऑर्डर आहेत. वा, म्हणजे हे सगळं जे तुम्हाला माल दिसतोय हा ऑर्डर होणार आहे, ऑर्डरचा माल आहे. हे गिफ्टिंग म्हणजे रिटर्न गिफ्ट पर्पजनेच हे एका क्लायंटने त्यांच्या घेतलेले आहेत.
पंधराशे पीस द्यायचे, एक हजार पीस.
पंधराशे पीस.
हा,
अच्छा, हे पंधराशे पीसची ऑर्डर आहे कोणाला तरी हे रिटर्न गिफ्ट त्यांचं जे स्पेशल संक्रांतीसाठी बघा त्यांनी कलेक्शन हे बनवून घेतलेलं आहे.
सगळं एकदा
खूप सुंदर अशी नथ बुट्टीमध्ये साडी ही आहे, एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये. पल्लू पण बघा काय सुंदर असा पदर आहे, पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये ही साडी आहे साडीची प्राइस तुम्हाला थोड्याच वेळात कळेल, तोपर्यंत मी तुम्हाला त्याचे कलर शेड्स सुद्धा दाखवते. खूप सुंदर असा कलर मॅचिंग त्याचा आलेला आहे. कॉन्ट्रास्टमध्ये बघा, प्रत्येक कलर सुंदर आहे. आणि मार्केटमध्ये या साडीची प्राइस आहे सहा हजार तीनशे, पण या शॉपमध्ये तुम्हाला गायत्री म्हणजे श्री गायत्री टेक्स्टाईल या शॉपमध्ये तुम्हाला ही साडी फक्त बावीसशे पन्नास रुपयाला पडणार आहे. तर बघा, फेस्टिव्ह सीझनसाठी मी पुन्हा एक खूप छान तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. फेस्टिव्ह झालं किंवा आता संक्रांत येत आहे, सणवार चालू होणार आहेत, खूप छान असं मी यावेळेस पण तुम्हाला वेगळं आरी वर्क मधलं कलेक्शन दाखवणार आहे. तर बघा, हा अशा पद्धतीने ब्लाऊज ब्लाऊज पीस आहे, त्याचा आरी वर्क बघा, खूप छान असं पर्लमध्ये कुंदनमध्ये काम केलेलं आहे. छान असं सिंपल आणि सोबर हातावर सुद्धा कोयरीचं काम केलेलं आहे. खूप छान हा वेगळा कलर आहे बघा, अशा पद्धतीने ही साडी आहे. नाजूक अशी बुट्टी आहे, पूर्ण सेल्फमध्ये ही साडी आहे. आणि याचं जे आलेले आहेत म्हणजे याचं जे कलेक्शन आलेलं आहे ते पूर्ण सेल्फमध्येच आलेलं आहे. मी तुम्हाला आता याच्या कलर रेंज दाखवते आणि प्राइस सुद्धा नक्कीच सांगेल. तर बघा, अशा पद्धतीचे कलर कॉम्बिनेशन आलेले आहेत. खूप छान असे कलर्स आहेत सेल्फमध्ये, कॉपरमध्ये पण आहे बघा, त्याचे काठ सगळे कॉपरमध्ये आहेत. खूप सुंदर अशा या साड्या आहेत, एकदम रिच लुक देणाऱ्या. जशा फेस्टिव्ह सीझनसाठी, वेडिंग सीझनसाठी, सणासुदीला जशा म्हणजे तुम्ही कोणत्याही ओकेजनला घाला तुम्ही उठूनच दिसणार या साड्यांमध्ये, अशा या साड्या आहेत. एकदम नाजूक अशा बुट्ट्या आहेत, खूप छान वाटतात. मस्त आहे की नाही? तर मार्केटमध्ये या साड्या तुम्हाला आठ ते साडेआठ हजाराला पडतात, पण इथे तुम्हाला होलसेल रेटमध्ये फक्त एकोणतीसशे पन्नास रुपयाला ही साडी पडणार आहे. ही तुम्ही ऑनलाईन मागवा किंवा तुम्ही प्रत्यक्ष येऊन शॉपला व्हिजिट करून खरेदी करा. तुम्हाला हवी अशी तुम्ही शॉपिंग करा. शॉपचा डिटेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहे, तुम्ही कॉल करून या किंवा तुम्ही प्रत्यक्ष शॉपला व्हिजिट करा. फुरसुंगीमधलं जे Mantarwadi chowk आहे त्या Mantarwadi चौकातून अगदी एक ते दोन मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवर यांचं शॉप आहे. जो ओढा आहे ना त्याच्या एक्झॅक्ट बाजूलाच हे Shri Gayatri Textile Market हे शॉप आहे. त्यामुळे नक्की व्हिजिट करा, तुम्हाला खूप छान असं रिझनेबल रेटमध्येच कलेक्शन इथे मिळणार आहे. तर बघा, आता आपण काही डिझायनरमध्ये कमी रेंजपासून कलेक्शन बघणार आहोत आणि प्रत्येक पीसमध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळणार आहेत. तर बघा, आता हा एक पॅटर्न आहे, खूप छान असा हा पॅटर्न वाटतो, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि अशी कटवर्कमध्ये बघा काम केलेलं आहे. याची रेंज किती आहे साधारण? चारशे साठ. तर चारशे साठ रुपयाची साडी आहे बघा ही. आणि याच्यामध्ये आपल्याला किती कलर्स मिळतील तरी? आठ कलर्स ना, तर याच्यामध्ये आठ कलर्स मिळणार आहे. आता आपण प्रत्येक पीसचा एक एक सॅम्पल बघू. तुम्हाला जर कलर्स हवे असतील तर तुम्ही शॉपला येऊ शकता किंवा ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता. येस, मी फक्त तुम्हाला यातले सॅम्पल्स दाखवणार आहेत, कलर रेंज तुम्हाला मिळणारच आहेत. बघा, ही पण आहे, खूप छान असं सॉफ्ट सिक्वेन्समध्ये काम आहे बघा अशा पद्धतीने. सूत खूप छान आहे असं सॉफ्ट. ची रेंज किती आहे?
त्याची चारशे साठ.
याची पण चारशे साठ. बघा खूप छान अशी पार्टीवेअर लुक देणारी ही पण साडी आहे. चारशे साठ अशी प्राइस आहे.
त्यातलंच आहे, डिझाईन वेगळा आहे.
अच्छा, यातलाच आहे ना? तर बघा म्हणजे सिमिलर आहे, फक्त डिझाईन मध्ये थोडा फरक आहे, म्हणजे फॅब्रिक सिमिलर आहे, बाकी डिझाईन तुम्हाला हलकी वेगळी मिळणार आहे. बघा याची थोडीशी वेगळी आहे, याची थोडीशी वेगळी आहे. रेंज सेमच असेल ना? हम्म
पाचशे चाळीस.
पाचशे चाळीस. वाव, बघा खूप सॉफ्ट असं फॅब्रिक आहे, खूप छान असं सूत आहे, मस्त असं काम केलेलं आहे साडीवर, टसल्स सुद्धा आहेत आणि पूर्ण साडी ही अशा पद्धतीने असणार आहे बघा. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स मिळणार आहेत. सूत बघा खूप छान आहे. येस, हा कोणता पॅटर्न आहे?
ऑर्गेन्झा.
ऑर्गॅन्झामध्ये बघा छान असा लेहेरिया पॅटर्न आहे आणि रे कलर बघा त्याच्यात वेगवेगळे असे छान शेड्स आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर रेंज अवेलेबल आहेत.
त्याची हो, फ्रंटला पण शेड
याची रेंज काय साधारण?
त्याची सातशे दहा रुपये.
सातशे दहा रुपयामध्ये बघा एवढा सुंदर पीस तुम्हाला ऑर्गॅन्झामध्ये मिळणार आहे. पूर्ण लेहेरिया आहे, कटवर्कमध्ये त्याची लेस आहे आणि याच्यात कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत.
घेतलं तिथलं पण तिथे लावलं.
ही पण बघा खूप सुंदर ऑर्गॅन्झामध्ये आहे. खूप छान आता हल्ली हे ट्रेंडमध्ये असे पॅटर्न आहेत, एकदम रिच लुक देतात. किती छान त्याचं काम आहे बघा, पूर्ण डिजिटल प्रिंट आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स मिळणार आहेत, कलर्स मिळणार आहेत. बघा असा छान ग्लेज आहे. याची रेंज कशी आहे?
तेच आहे, सातशे दहा रुपये. हो,
सातशे दहा रुपये. वाव. सिक्वेन्समध्ये बघा ही साडी आहे. इथे बारीक बघा तुम्हाला जर काम दिसत असेल तर केलेलं आहे. सूत खूप सॉफ्ट असं सूत आहे, छान अशी कटवर्कमध्ये पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर मिळणार आहेत आणि वजन म्हणजे झिरो वेट असल्यासारखं लाईट वेट आहे.
लाईट वेट.
आणि याचा ब्लाऊज पीस पण वेगळा आहे ना हो, बघू दाखवा बरं.
हो, सिक्वेन्स आहे त्याला पण. खोलून
किती सुंदर साडी आहे बघा, छान कटवर्कमध्ये काम आहे, सिम्पल सोबर आणि तेवढीच रिच लुक देणारी ही साडी आहे. <clears throat> Sorry, blouse piece बघा त्याचा वेगळा असा ब्लाऊज पीस आहे, छान पूर्ण असा. हे असं जरीचं काम आहे त्या ब्लाऊजवर अशा पद्धतीने. हे बघा अशी जरीचं काम आहे आणि अशा पद्धतीने ब्लाऊज दिलेला आहे.
खूप सुंदर आहे.
प्राइस काय याची?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये. तेराशे रुपयामध्ये किती सुंदर तुम्हाला पार्टीवेअर लुक देणारी साडी मिळणार आहे.
हे कमीचमध्येच आहे, तीनशे दहा रुपयाला.
तीनशे दहा रुपयाला बघा पोस्टर दाखवते मी. ही अशा पद्धतीने साडी आहे, खूप छान अशी साडी आहे, सॉफ्ट सूत आहे, देण्या घेण्यासाठी वगैरे किती छान आहे बघा ही साडी. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या कलर रेंज मिळणार आहेत.
भरपूर कलर, आठ कलर भेटतील.
आठ कलर ना, आठ कलर मिळणार आहेत.
हे नेट.
नेटमध्ये का ती? तर बघा खूप छान असं संक्रांतीसाठी स्पेशल ब्लॅक, आणि जरी ब्लॅक जरी असेल तरी याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स मिळणार आहेत. पूर्ण नेटमध्ये आहे, खूप सॉफ्ट असं फॅब्रिक आहे. काम बघा त्याचं किती छान असं काम केलेलं आहे. या साड्या जेव्हा वेअर करतो ना आपण तेव्हा त्याचा खरा लुक कळतो. आणि हे पण झिरो वेट आहे, काहीच वेट नाही याला. याची प्राइस किती आहे?
नऊशे.
नऊशे रुपये. नऊशे रुपयाची फक्त ही साडी आहे. खूप सुंदर अशी साडी आणि हे पूर्ण कटवर्कमध्ये काम आहे आणि काही टोचत नाही आहे. आपण जे जे पॅटर्न बघतोय त्यात तुम्हाला प्रत्येक याच्यात कलर मिळणार आहेत. वाव, किती छान आहे बघा हा मस्टर्ड कलरमध्ये
त्याच्यामध्ये कलर आहेत,
किती छान हा पॅटर्न आहे. त्याचं काम बघा खूप सुंदर आहे.
आठ कलर भेटतील तसे.
आठ कलर आहेत ना याच्यात. आणि याची प्राइस किती आहे? आठशे नव्वद रुपये या साडीची प्राइस आहे. याचा ब्लाऊज पीस कसा आहे दाखवा.
कॉन्ट्रास्ट दाखव.
हम्म, खूप छान बघा शाईन होते ती साडी, एकदम रिच लुक देते. वाव बघा मस्त अशी सिल्वर जरी दिलेली आहे त्याला, मध्ये सुद्धा काम आहे आणि ब्लाऊज पूर्ण कॉन्ट्रास्ट दिलेला आहे त्याचा. वाव, ब्लाऊज बघा काय सुंदर आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये असं छान त्याच्या जरीचं काम केलेलं आहे आणि तिकडे अशी बॉर्डर आहे ब्लाऊजला. बघा एकदम कमी बजेटमध्ये आपण डिझायनर साड्यांचं पॅटर्न पाहत आहोत. तुम्हाला अजून हेवी रेंजमध्ये हवे असेल तरी सुद्धा मिळणार आहेत हेवीवाल्या साड्या.
अकराशे चाळीस,
ही पण बघा अकराशे चाळीस रुपयाची साडी आहे बघा किती छान आहे.
अकराशे चाळीस,
छान कटवर्कमध्ये ही लेस नाहीये तर हे जरीचं काम केलेलं आहे या साडीवर अशा पद्धतीने बघा. आणि खूप छान असं सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर रेंज अवेलेबल आहेत. ब्लाऊज पीसवर पण काम केलेलं आहे बघा अशा पद्धतीने. इकडे स्लीव्ज आहेत, हा बॅक नेक आहे. किती सुंदर कलर आहे बघा तो,
पंधराशे चाळीस.
खूप छान. फक्त पंधराशे चाळीस ची साडी आहे. मस्त असं काम केलेलं आहे, कलर पण खूप मस्तच आहे. याच्यामध्ये पण शेड्स आहेत आपल्याकडे.
हो, कलर आहेत,
अच्छा, याच्यामध्ये पण शेड्स आहेत.
सहा कलर.
अच्छा, तर बघा अशा पद्धतीची साडी आहे, एकदम पार्टी वेअर लुक देणारी ही साडी आहे, सुंदर अशी. आणि एकदम छान असा जांभळा शेड आहे. भरताचा वांग असतं की नाही तो तशा टाईपमध्ये मस्त असा शेड आहे, सुंदर. असे कलर सहसा मिळत नाहीत, जांभळ्यामध्ये अजून बरेच रेंज असतात, तसे रेंज मिळतात कलर, पण हा प्रॉपर असा कलर आहे बघा, जांभूळ कलर. आणि सूत पण साडीचं किती छान आहे, सॉफ्ट असं सूत आहे. आणि हे असे त्याची ब्लाऊज पीस आहेत.
तर बघा मंडळी, तुम्ही ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता किंवा तुम्हाला याच्यातले कलर रेंज बघायचे असतील, सगळे पॅटर्न बघायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष शॉपला यावं लागेल. खूप सुंदर असं कलेक्शन तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहे. बघा फक्त पंधराशे चाळीस रुपयाची ही साडी आहे. तर बुट्टीमध्ये आपण बघितली, आता ही थोडीशी बघा हेवीमध्ये आहे, म्हणजे भरगच्च अशी साडी असते ना त्या टाईपमध्ये साडी आहे.
तेराशे रुपये.
तेराशे रुपये. वाव, बघा तेराशे रुपयाची फक्त साडी आहे. ऑल ओव्हर त्याला इकडे शोल्डर साईडला बघा डिझाईन येणार आहे, वर्क आहे हे पूर्ण थ्रेडचं, जरीचं वर्क आहे, काम केलेलं आहे, खूप छान आहे बघा. आणि खाली अशी स्कर्ट बॉर्डर आहे बघा अशा पद्धतीने. खूप छान अशी साडी आहे, फक्त तेराशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये पण कलर आहेत ना, त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज वेगवेगळ्या मिळणार आहेत. आठ कलर आहेत. वा, तो तिथं चार्ट ठेवलाय तो त्याचाच आहे का? बघा तुम्हाला मी थांबा लगेच कलर दाखवते. हा असा चार्ट आलेला आहे बघा कलरचा, किती सुंदर कलर्स आहेत बघा, प्रत्येक कलर त्याच्यातला वेगळा आणि छान आहे. आता एक आपण सिक्वेन्स मध्ये बघूयात. आपण सगळ्या पॅटर्नचे बघा तुम्ही वर्कच्या साड्या बघतोय आणि तुमच्या बजेटमध्ये पण बघतोय.
ही पण तेराशे रुपयाचीच आहे.
ही पण तेराशे रुपयाची. वाव, बघा ही साडी पण सिक्वेन्स मध्ये आहे आणि तेराशे रुपयाला. आ हा हा, कलर पण काय सुंदर आहे बघा तुम्ही, पेस्टल असा शेड आहे आणि काम दाखवते मी तुम्हाला जवळून. असं छान पूर्ण साडीवर काम आहे कटवर्कमध्ये आणि याच्यामध्ये पण खूप छान छान कलर शेड्स आहेत. आता हा लाईट कलर आहे, पण तुम्हाला याच्यात डार्क शेड्स सुद्धा मिळणार आहेत. आपण कलर पण मी तुम्हाला वरून दाखवेनच कलर असे की याच्यामध्ये कशा पद्धतीचे कलर आहेत. बघा किती सुंदर साडी आहे आणि सॉफ्ट असं फॅब्रिक आहे याचं. मस्त अशी साडी आहे. ब्लाऊज पीस पण असा सिक्वेन्स मध्ये आहे. आणि याचे शेड्स कुठे आहेत कलर, मी तुम्हाला कलर दाखवते. इथे असे कलर आहेत बघा. आता आपण जी साडी बघितली त्याच्यामध्ये बघा असे कलर्स आहेत, डार्क पण लाईट पण, खूप सुंदर असे कलर्स तुम्हाला याच्यात असे मिळणार आहेत. बघा खूप छान असा पीस आहे, रिच लुक देणारा, कलर पण सुंदर असा मोरपंखी कलर आहे आणि असं काम बघा किती छान काम केलेलं आहे याचं, पूर्ण शाईन होते साडी.
एक हजार सत्तर.
एक हजार सत्तर रुपयाची ही साडी आहे, पण खूप सुंदर अशी साडी आहे. फॅब्रिक खूप सुंदर आहे बघा तुम्ही. क्वालिटी तुम्हाला बेस्टच मिळणार आहे जरी रिझनेबल रेट्स असले तरी, कारण यांचं स्वतःचं हे गोडाऊन आहे साड्यांचं, त्यामुळे तुम्हाला इथे साड्या एवढ्या रिझनेबल आणि कमी प्राईजमध्येच पडणार आहेत. वाव, बघा खूप छान असं ब्लाऊज पीसवर सुद्धा काम केलेलं आहे आणि याच्यामध्ये पण कलर रेंज आहेत. याच्यामधले पण खूप सुंदर कलर्स आहेत, मी तुम्हाला दाखवतेच बघा. हा कलर मस्त असा मस्टर्ड, ग्रीन, पिंक, वाईन, खूप सुंदर शेड सुद्धा याच्यामध्ये आहेत.
अकराशे तीस रुपये.
अकराशे अकराशे रुपये अकराशे तीस रुपयाची ही साडी आहे बघा.
तीस.
किती सुंदर साडी आहे. कलर खूप वेगळा आणि खूप रिच लुक देणारा कलर आहे. आणि फॅब्रिक म्हणताल तर फॅब्रिकच्या बाबतीत तुम्ही ना निश्चिंत राहा, एवढे सुंदर फॅब्रिक या साड्यांचे आहेत. एकदम सॉफ्ट सूत असे साड्या आहेत आणि स्कर्ट बॉर्डरमध्ये बघा पूर्ण साडी आहे आणि कलर खूप छान असा कलर आहे आणि उठून दिसतात बघा त्या बुट्टी बघा, कोयरीमध्ये बॉर्डर पूर्ण जरीचं काम केलेलं आहे आणि छान असा हा ब्लाऊज पीस आहे. मस्त.
नऊशे साठ रुपये.
नऊशे साठ रुपयाला बघा खूप छान अशी रोज गोल्ड मध्ये साडी आहे. किती छान वाटते. ज्यांना डिसेंट सोबर लुक देणाऱ्या साड्या आवडतात त्यांच्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे बघा. मस्त अशी रोज गोल्ड त्याची बॉर्डर आहे आणि छान असे मध्ये रिच याच्यामध्ये काम केलेलं आहे. किती सुंदर आहे बघा ही साडी आणि सूत, वा सूत मस्तच आहे याचं.
एक हजार दहा.
एक हजार एक हजार दहा एक हजार दहा रुपयाची साडी आहे बघा.
दहा.
खूप छान आहे आणि प्रत्येक पॅटर्न मध्ये तुम्हाला इथे कलर्स अवेलेबल आहेत. सूत खूप छान आहेत साड्यांचे. सव्वीस जानेवारीसाठी खास त्यांच्याकडे काही कलेक्शन आलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते आता. संक्रांतीनंतर आता सव्वीस जानेवारीसाठी साड्या लागतात, तर खूप छान छान अशा साड्या आलेल्या आहेत बघा. सूत खूप छान आहे, सॉफ्ट असं. आणि याच्यामध्ये बघा असा रेड आहे, बॉर्डरला असा ग्रीन आहे, बुट्टी पण बघा, बुट्टी इथं वेगळी आहे, इथं पानाची आहे, इथं अशी वेगळी बुट्टी आहे, काठ वेगवेगळे आहेत. भरपूर कॉम्बिनेशन मध्ये सव्वीस जानेवारी स्पेशल यांच्याकडे साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. आणि या साड्यांची प्राइस किती आहे?
साडेचारशे.
कुठलीही साडी यातली, तर यातली कोणतीही साडी तुम्ही घ्या, फक्त आणि फक्त साडेचारशे रुपयाला पडणार आहे आणि सूत खूप छान आहे.
चंद्रपूर.
मग तुम्ही एखाद्या स्कूलमध्ये असाल किंवा तुम्हाला कुठे असं सव्वीस जानेवारीसाठी सगळ्यांना सेम कॉम्बिनेशनमध्ये साड्या घालायच्या असतील तर तुम्ही इथं क्वांटिटीमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता.
चारशे ऐंशी.
ही चारशे ऐंशी रुपयाची, ही साडी फक्त चारशे ऐंशी रुपयाची आहे. बाकीच्या आपण त्या बघितल्या त्या साडेचारशेच्या आहेत. आणि ही पण बघा चंद्रकोरमध्ये सुद्धा आलेली आहे, किती छान. आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट फॅब्रिक तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही एकदम क्वांटिटीमध्ये या साड्या घ्या किंवा सिंगल घ्या, तुम्हाला या अशा होलसेल रेटमध्येच या साड्या सुद्धा पडणार आहेत. तर काही कमी रेंजच्या बघा कॉटन आणि काठपदरच्या साड्या देखील तुम्हाला देण्या घेण्यासाठी किंवा स्वतःसाठी इथे मिळणार आहेत. खूप छान बघा ही कॉटनमध्ये अशी छा साडी आहे, छान लिननमध्ये. तिची किंमत किती आहे?
दोनशे नव्वद.
दोनशे नव्वद रुपयाला फक्त ही साडी पडणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कलर रेंज सुद्धा मिळणार आहेत.
चार तीनशे चारशे वीस.
खूप छान बघा अशी पैठणी पॅटर्न मध्ये ही साडी जी खूप ट्रेंडिंग होती मार्केटमध्ये, याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या कलर्स मिळणार आहे.
कलर.
सेल्फमध्ये पूर्ण ही चारशे वीस रुपयाला तुम्हाला पडणार आहे. बघा एक रिटर्न गिफ्ट म्हणून देण्या घेण्यासाठी खूप छान ऑप्शन आहेत.
तीनशे तीस.
ऑर्गॅन्झामध्ये बघा छान अशी ऑर्गॅन्झा पॅटर्न मध्येच आहे, पण खूप सॉफ्ट असं फॅब्रिक आहे. तीनशे तीस रुपयाला ही साडी तुम्हाला पडणार आहे आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज वेगवेगळ्या मिळणार आहेत.
तीनशे.
ही पण बघा खूप छान अशी साऊथ इंडियन स्टाईलची तीनशे रुपयाला ही साडी तुम्हाला पडणार आहे. एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. कॉन्ट्रास्टमध्ये असा तुम्हाला याचा पदर आणि ब्लाऊज पीस मिळणार आहे अशा पद्धतीने.
चारशे.
ही पण बघा खूप छान अशी वेगळी साडी आहे काठपदरमध्ये. चारशे रुपयाची ही साडी आहे. प्रत्येक पॅटर्न आपण जो बघतोय त्याच्यात तुम्हाला कलर रेंज, डिझाईन्स मिळणार आहेत. अशा कांजीवरम पॅटर्नमध्ये पण साड्या इथं बघा अवेलेबल आहेत. खूप छान बघा त्याच्यावर काम केलेलं आहे. वरची बॉर्डर अशी छोटी आहे आणि खालची बॉर्डर बघा अशा पद्धतीने मोठी आहे. ही फक्त तुम्हाला चारशे रुपयाला पडणार आहे अशा पद्धतीने. ही पण साडी बघा खूप छान अशी वेगळ्या पॅटर्नमध्ये आहे. याच्यामध्ये पण कलर रेंज अवेलेबल आहेत. ही तुम्हाला अगदी पाचशे रुपयाला इथं मिळणार आहे. तर बघा इथं सगळा कमी साड्यांचा हा सेक्शन आहे. अगदी तुम्हाला दोनशे अडीचशे पासून काठपदर कॉटनच्या साड्या मिळणार आहेत वेगवेगळ्या रेंजमध्ये. तुम्ही आल्यानंतर इथं तुम्हाला प्रत्यक्ष स्वतःहून बघता सुद्धा येईल. पूर्ण हा कमी रेंजचा सेक्शन आहे. अगदी पाचशे रुपयापासून तुम्हाला इथे पाचशे रुपयापर्यंत इथे तुम्हाला या साड्या मिळणार आहेत. पूर्ण हा बघा कॉटन कॉटन आणि काठपदरचा हा सेक्शन आहे. अशा पद्धतीने प्रत्येक पॅटर्न मध्ये तुम्हाला कलर रेंज, वेगवेगळ्या पॅटर्न, वेगवेगळे डिझाईन बघा हा पण नवीन पॅटर्न दिसतोय तुम्हाला. इथे वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळ्या डिझाईन्स मिळणार आहेत. बघा ह्याच्यामध्ये पण असे कलर्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. सगळे हे कमी प्राइसचे, कमी रेंजच्या या साड्या आहेत देण्या घेण्यासाठी. बघा तुम्हाला असे प्रॉपर कलर चार्ट मिळणार आहेत. ही पण बघा चंद्रकोर वेगळी आहे. प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला डिझाईन, कलर सिमिलर कलर आहेत. बघा हा चार्ट, हा सेम कलरचा चार्ट आहे. असं वेगवेगळं तुम्हाला इथे कलेक्शन पाहायला मिळणार आहे, कॉटन किंवा काठपदर. इथे पण बघा असं पॅटर्न आहे, याच्यामध्ये इथं कलर रेंज आहेत. अशा पॅटर्न मध्ये बघा इथे कलर रेंज आहेत. हा बघा हा पॅटर्न किती छान वाटते ही अशी साडी कॉटनची. ह्याची प्राइस किती आहे? अशा पॅटर्न मध्ये बघा. आणि याच्यामध्ये इकडे खाली
चारशे.
चारशे रुपयाची ही साडी आहे बघा. खूप छान असं सॉफ्ट फॅब्रिक आहे. आणि याच्यामध्ये बघा इथे याच्या वेगवेगळे कलर रेंज तुम्हाला मिळणार आहेत. अशा पद्धतीने वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा इथे मिळणार आहेत. तर बघा सीझन असल्यामुळे फुल गर्दी होती. प्रत्येक साड्यांचे सेक्शन इथं वेगवेगळे आहेत, त्यामुळे तुम्हाला सेक्शन वाईज इथं शॉपिंग करता येणार आहे. लग्नाची खरेदी, सणासुदीची खरेदी, सगळी खरेदी सगळ्यांची चालली होती अशा पद्धतीने.
आपण तो बसणार सुरू
वेगळा पॅटर्न आहे ना हा पण, किती छान आहे. टसल्स आहेत. किती प्राइस आहे याची?
तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास रुपयाची बघा फक्त साडी आहे. कलर्स किती आहेत?
सहा कलर असते.
सहा कलर आहेत ना. तर बघा इथं कस्टमरची लग्नाची खरेदी चालू आहे. खूप सुंदर सुंदर साड्या अगदी तुम्हाला तेराशे, दीड हजार, दोन हजाराच्या रेंजमध्ये मिळणार आहेत.
तर हा नवरीच्या साड्यांचा सेक्शन आहे. इथं नवऱ्यांच्या साड्यांची खरेदी केली जाते. बघा, सगळे शालू आहेत आणि तुम्हाला तुमच्या बजेटनुसार इथं वेगवेगळ्या पद्धतीचे शालू सुद्धा मिळणार आहेत. आणि या साईडला सगळे घागरे आणि डिझायनर साड्यांचं सेक्शन आहे. म्हणजे नवऱ्यांना घागरे हवे असतील तर घागरे, साड्या हव्या असतील तर साड्या, सगळे इथं सेपरेट सेक्शन आहेत एकदम प्रीमियम क्वालिटीचे. बघा किती वेगळे आणि छान असे पॅटर्न आहेत शालूमध्ये, वेअर सुद्धा करून पाहता येतात. तर बघितलं, आज आपण special wedding collection, festive collection सगळं कव्हर केलं आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये. तर कसं वाटलं आजचं कलेक्शन? आवडलं असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला व्हिडिओ पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.